मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्तान हिंदू, हिंदुस्तान एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्मरक्षक, सरसेनापती, महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
आणि म्हणून मी ज्याचा उल्लेख करत होतो की ही दत्ताजी आपण जे बोललात की गद्दारी झाली, गद्दारी झाली, पण ही गद्दारी ही 2017 पासून ठरून केलेली गद्दारी होती.
कृपया सगळ्यांनी खाली थांबायचं आहे, व्यासपीठावर गर्दी करू नका प्लीज. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे.
आणि म्हणून युतीमध्ये असताना पण देखील त्यांनी ज्यांनी युतीचा धर्म पाळला नाही आणि 2017 पासून या भागाच्या खासदारांना आपल्या पक्षाच्या विरुद्ध नाहक आरोप, बदनामी करण्याचा पाप त्यांनी ज्यांनी केलं ते खऱ्या अर्थाने गद्दार आहेत, हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. ज्या राज्याच्या मध्ये एक संस्कृती आहे, गेल्या अनेक वर्षापासून यशवंतराव चव्हाणांपासून तर स्वर्गीय बाळासाहेबांचा वारसा आणि विशेषतः विचाराचा वारसा, विरोधाला विरोध करत असताना पण देखील एक मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करण्याची भूमिका घेत असताना एक वेगळा वारसा या राज्याने पाहिलेला आहे. पण आज या देशामधून या राज्याचा एक नेतृत्व सांगतोय की हो, मला एक नाही दोन दोन पक्ष फोडून मला इथपर्यंत यावा लागला, ही शोकांतिका या राज्याची आहे. आणि म्हणून मी ज्याचा उल्लेख करत होतो की ही लढाई ही यासाठी आहे की अशा वृत्तीला आपण थांबवणार आहात की नाही, थांबवणार आहात की नाही थांबवणार आहात. आणि म्हणूनच ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. विकास कामं होत असतील, वॉटर असतील, गटर असतील, मीटर असतील, त्या सर्व बाबतीतली चर्चा होईल. वाढलेली महागाई कशा प्रकारे होत आहेत, काय प्रकारे उद्योगाची परिस्थिती होती, उद्योग आपल्या या राज्यातून कसे पळून नेण्याचं काम काही मंडळींनी केलं, त्यावेळी या भागातले खासदार काय करत होते, काय बोलत होते. अगदी सोडा तर कालपर्यंत मुलुंडमध्ये तुम्ही पाहतायत की आता मुलुंडच्या लोकांनी पण नारा दिला की बीजेपी हटाओ और मुलुंड बचाओ. आणि म्हणून जर मुलुंडमधून हे जर आवाज येत असेल तर घाटकोपर मधल्या तमाम जनतेने पण या पुढच्या काळामध्ये एकजुटीने एक ताकदीने उभा राहायला पाहिजे. या विभागांची शोकांतिका आहे की 7.25 लाख मराठी मतदार असून पण देखील काही लोक आपल्याकडे यायला मागत नाही, मताचा गोजारा घेऊन मागण्याची भूमिका घेत नाही, विकास कामाच्या बाबतीतली कुठची चर्चा करत नाही, कारण त्यांना आत्मविश्वास आहे की आमच्या या 2.25 लाख मतांनीच आम्ही निवडून जाऊ. पण मला या निमित्ताने सांगायचं आहे की वारा हा बदलत चाललेला आहे. गुजरातमध्ये काय होईल की नाही होईल त्याच्यात ती चिंता आम्हाला नाही, पण या राज्यामध्ये वारा हा महाविकास आघाडीच्या बरोबरच राहिल्याशिवाय राहणार नाही, या आत्मविश्वासाने आपण आता या लोकांच्या समोर जाण्याचं काम करतोय.
तुम्ही पाहिलं असेल की कोविडमध्ये काही लोकांनी आरोप केलं, मुंबईमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदरणीय आपले पक्षप्रमुखांनी काम करण्याची भूमिका घेतली, तेच त्याला दुजोरा देण्याचं काम, त्याला साथ देण्याचं काम आपले युवा नेतृत्व आदित्यजींनी केलं. आणि हा जर निकष जर लावायचा असेल आणि जर चौकशीचा ससेमेरा तुम्हाला लावायचा होता, मग ठाण्याची चौकशी का तुम्ही करत नाही? पिंपरी चिंचवडची चौकशी का होत नाही? पुणे महानगरपालिकेची का होत नाही? कारण तुम्हाला मुंबई महानगरपालिका या मराठी मतदारांच्या हातातून खेचून काढायची आहे, म्हणून तुम्ही नाहक बदनाम करण्याचं जे पाप करतात, हा मुंबईकर तुम्हाला कदापि माफ करणार नाही. कारण आपले पक्ष प्रमुखांनी निवळ कोविडमध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी घेतली नाही, तर तुम्हा आपल्या सर्वांचा जीव वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या आत्मविश्वासानेच लोकांच्या समोर जाण्याची ही काळाची गरज आहे. अनेक मुद्दे आहेत, अनेक मुद्द्याची चर्चा करता येतील, परंतु आपले पक्षाचे नेते आदरणीय आदित्यजी इकडे उपस्थित आहेत, पुढे देखील त्यांना जायचं आहे, परंतु मला आत्मविश्वास आहे की अभी तो ये सिर्फ झांकी है, पिक्चर तो अभी बाकी है. ही तर आज एका शाखेची बैठक आहे, शाखेची फक्त सदिच्छा भेटसाठी आदित्यजी आपण आलात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते नाही तर मतदार आज तुमच्या स्वागतासाठी आलेले आहेत. मला आत्मविश्वास आहे की हाच नारा घेऊन आदरणीय संजय पाटीलांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी हा तमाम शिवसैनिक आता सज्ज झालेला आहे आणि तुम्हाला तो हमी देतोय की आदित्यजी तुम्ही काळजी करू नका, पूर्ण ताकदीने पहिल्यांदा तुम्ही आम्हाला आमचा हातातला झेंडा, पक्षाचा झेंडा हातामध्ये देण्याचं काम केलेलं आहे. कारण एवढे दिवस आम्ही उपऱ्यांना निवडून दिलेलं आहे, आता उपऱ्यांना इकडे संधी नाही. संधी जर मिळणार असेल तर आमच्या शिवसेनेच्या उमेदवार संजय दीना पाटील यांनाच आम्ही संधी दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हे आत्मविश्वासाने निर्धार घेऊन आपण जाऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी विनंती करतो की माननीय आदित्यजींना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत आणि आपल्याला मार्गदर्शन करावं.
जय महाराष्ट्र. थांबा,
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
माईक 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 माईकवर नको. जसं माझं जंगी स्वागत झालेलं आहे इथे, मला वाटतं
ऐका ऐका, मला वाटायला लागलं आपण 4 जूनवर आहोत आणि निकाल लागलेला आणि विजय घोषित झालेला असं वाटतंय. आता जरा शांत राहा सगळ्यांनी, जरा ऐका ऐका ऐका. जिंकायला पहिलं मतदान करणं गरजेचं आहे आपल्याला. हा उत्साह, हा जोश, हा उत्साह, हा जोश आपल्याला अजून 2 महिने टिकवायचा आहे. आणि जसं मला वातावरण दिसत आहे इथे, हा उत्साह टिकणार ही खात्री पटलेली आहे. आत्ताच स्वामींचं दर्शन घेऊन इथे आपल्यामध्ये चालत येत असताना जेवढा फुलांचा वर्षाव माझ्यावर झालेला आहे, मला खरोखर वाटलं की आज 4 जून आहे आणि ही सीट आपण जिंकलो म्हणजे जिंकलोच, आणि आज सांगतो जिंकणारच. पण आपल्याला ही सीट जिंकणं गरजेचं आहे. मुंबईतली प्रत्येक सीट जिंकणं गरजेचं आहे, महाराष्ट्र जिंकणं गरजेचं आहे. कारण जे देशात आपण राजकारण पाहत आहोत, जे राजकारण बदलत चाललेलं आहे, जे गेल्या 10 वर्षात बिघडलेलं राजकारण होतं ते आपण बदलत चाललेलो आहोत. आणि हे वातावरण आपल्या देशातल्या प्रत्येक राज्यात दिसायला लागलेलं आहे. राज्यात तर आपल्याला माहिती आहे साधारणपणे जास्तीत जास्त सीट्स या महाविकास आघाडीच्या, आपल्या इंडिया आघाडीचे होणार आहेत, जिंकणार आहोत. हे सगळीकडे दिसतंय, यांच्या सर्वेमध्ये पत्रकारांचं दिसतंय, भाजपा जो स्वतःचा जो सर्वे आहे तिथे दिसतंय. आणि ही परिस्थिती आता झालेली आहे की भाजपच्या आणि मिंदे गटाच्या कितीतरी सीट्सवर कितीतरी उमेदवार त्यांना मिळतच नाही आहेत. जिथे आपल्याला वाटत होतं की पटापट ते उमेदवार देऊ शकतील, त्यांना वाटत होतं आम्ही जिंकू ह्या सीट्स, असं होत नाहीये. कारण कोणी त्यांच्याकडून आता लढायला तयार नाहीये, हिंमत दाखवायला तयार नाहीये. आमच्याच वांद्रेच्या मतदारसंघातून भाजपा उमेदवारच द्यायला तयार नाहीये. दक्षिण मुंबईत मनसेला मिळणार की भाजपला मिळणार? मनसेला 2 वेळा दिल्लीला बोलून घेतलं, आता लाज काढतायत की काय दिल्लीला बोलून काही देणार नाही, उद्या परवाकडे कळेल. जाऊ दे, त्यांच्यावर मला काही जास्ती बोलायचं नाहीये. पण मूळ मुद्दा असा आहे की महाराष्ट्र खेचायचा, महाराष्ट्र संपवण्याचा जो प्रयत्न भाजपाचा राहिलेला आहे गेल्या 2 वर्षामध्ये, गेल्या 2.5 वर्षामध्ये. आणि आत्ताच काल परवाकडे एका इंटरव्ह्यूमध्ये बघितलं, 2016-17 पासून जेव्हा आपण त्यांच्या सोबत होतो तेव्हापासून शिवसेना बदनाम करा, शिवसेना संपवा, शिवसेना संपली तर महाराष्ट्र संपेल, महाराष्ट्र तोडू शकू, या विचारधारेने जो भाजप या महाराष्ट्रात काम करत आहे, विष पेरण्याचा प्रयत्न करत आहे, त्या भाजपला हरवणं गरजेचंच आहे आणि आपली महाविकास आघाडी जिंकणं हे गरजेचं आहे. आणि हे चित्र मी नुसतं मुंबईसाठी नाही सांगत आहे, महाराष्ट्रासाठी सांगत नाहीये. कालच मी बघत होतो, काही आकडे बघत होतो मी इतर राज्यांमधून, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण बिहारमध्ये जे तेजस्वी यादवचे लोकसभा सीट मला वाटतं 1 की 2 आहे, मला वाटतं 1 आहे, ती यंदाच्या निवडणुकीमध्ये कमीत कमी 15 ते 20 मतदारसंघांमध्ये तेजस्वी यादव जिंकतील असं चित्र आता तिथे बिहारमध्ये उभं राहिलेलं आहे. आहे ना, माझ्याच वयाचे आहेत ते, मी 33 वर्षाचा आहे, तेजस्वी यादव 33 वर्षाचा आहे. आम्ही दोघंही नुसतं आमच्या पक्षासाठी नाही तर आमच्या राज्यासाठी लढत आहोत.
जे आपल्या राज्यासोबत होत आहे, राज्य आपलं लुटली जात आहेत, त्या विरोधात लढत आहोत. झारखंडमध्ये मी जेव्हा हेमंत सोरेन साहेबांना भेटलो होतो, तिकडचे मुख्यमंत्री, ज्यांना मी 2-3 महिन्यापूर्वी भेटलो होतो, त्यांना वाटलं होतं 5 ते 7 जागा त्यांच्या येतील. त्यांना भाजपाने उचलून खोटे आरोप करून जेलमध्ये टाकल्यानंतर आज तिकडची जनता चिडलेली आहे, न्यायासाठी लढत आहे, हक्कांसाठी लढत आहे आणि जो अन्याय त्यांच्यावर होत आहे त्याच्या विरोधात भाजपला तिथून ते बंद करणार आहेत. आणि तिथे देखील तुम्ही पाहाल हेमंत सोरेन यांचा पक्ष जास्तीत जास्त सीट घेऊन जिंकून येणार आहे. म्हणजे बदल तिथे पण होत आहे. राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, बेंगालमध्ये आपण पाहतोय ममता दिदी लढत आहेत. दिल्लीमध्ये जसं आपण पाहिलं असेल अरविंद केजरीवाल यांना कसा आरोप केला होता, कोणीतरी काहीतरी सांगायचं पोलिसांमध्ये जाऊन, कोणीतरी जाऊन सांगायचं ईडीमध्ये जाऊन की मी अमुक अमुक माणसाला एवढे पैसे दिलेले आहेत आणि म्हणून तुम्ही त्यांना अटक करा. ईडी जी भाजपाची एनडीए मधले एक घटक दल आहे, मित्रपक्ष ईडी, IT, CBI, त्यांनी जाऊन अरविंद केजरीवाल यांना अटक केली, एका सिटिंग सीएमला, मुख्यमंत्र्यांना अटक केली. आणि आज आपण पाहतोय दिल्लीतलं राज्य ते जेलमधून चालत आहे, दिल्लीचा देखील अपमान केला. पण आज दिल्ली देखील अशा वातावरणात तयार आहे की 7च्या 7 जागा ह्या आप आणि काँग्रेसला म्हणजे आपल्या इंडिया आघाडीला मिळणार आहेत. आणि हे मी मुद्दामून सांगत आहे तुम्हाला, इतर राज्यांमधलं चित्र मुद्दामून सांगत आहे. जसं पंजाब आप जिंकत आहे, दिल्ली आप जिंकत आहे, हरियाणामध्ये काँग्रेस आणि आप आपण पाहाल तिथे गरुड झेप घेत आहे. एवढ्यासाठीच सांगत आहे तुम्हाला, कारण एक कुठेतरी ह्या ॲड्समधून आणि बातम्यांमधून ऐकू येते 400 पार, 400 पार. मला तुम्ही सांगा, जर महाराष्ट्रात आपण जास्तीत जास्त जागा जिंकणार असू, बिहारमध्ये जास्तीत जास्त जागा आपल्या इंडिया आघाडी जिंकणार असेल, दिल्लीत सगळ्या जागा इंडिया आघाडी जिंकणार असेल, राजस्थानमध्ये थोड्याफार जागा आपण जिंकणार असू, आज आपण पाहतोय बंगालमध्ये ममता दिदी जिंकणार असतील, मग भाजपा 400 काय 200ला तरी कसं पोचतंय हे आज प्रश्न आपण विचारला पाहिजे. कारण हा एक प्रश्न तुमच्या मनात सहसा पडलाच असेल की अरे आदित्य, मला बदल घडवायचा आहे, मला केंद्र सरकार जे आहे ते पटत नाहीये, मला माहिती आहे भाजप महाराष्ट्राला लुटतंय, मला माहिती आहे भाजप महाराष्ट्र विरोधी आहे, पण माझ्या एका मताने काय होणार आहे? 400 पार जर ते करत असतील तर मी एक मताने बदल कसा घडवणार? पण तुमचं एक मत, हेच एक मत आणि एकमत इथे होणं, हेच एकमत तुमचं इतिहास घडू शकतं आणि जो बदल आपल्याला पाहिजे, जे परिवर्तन आपल्याला पाहिजे ते घडवू शकतं. ते एकमताची ताकद फार मोठी आहे. बघायची का तुम्हाला ती ताकद? जरा हात वरती करा, हात वरती करा आणि ताकद काय आहे ती बघा. हे जे हात आहेत ना, हे महाराष्ट्राचे हात आहेत, हे मनगट जे आहेत ती आपली मनगट आहेत. हे जर सगळे एकवटले ना तर प्रत्येक खासदार बदलला जातो, प्रत्येक भाजपचा खासदार बदलला जातो. आणि हेच जर बदलायला लागलं, हे वातावरण जर व्हायला लागलं तर मला खात्री आहे की जसं बिहार, बेंगॉल, दिल्ली, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दक्षिण भारतनी तर दरवाजेच बंद करून टाकले आहेत भाजपासाठी, तसं महाराष्ट्र देखील भाजपाला सांगेल अब की बार भाजपा तडीपार. हे आपल्याला आता ठासून सांगायचं आहे त्यांना.
ही लढाई आपल्या अस्तित्वाची झालेली आता. ही लढाई महाराष्ट्र टिकणार की नाही टिकणार, जो अखंड महाराष्ट्र आपण पाहतोय तो टिकणार की नाही टिकणार, जे आपलं एक अर्थचक्र आपण देशाचं चालवतो, आर्थिक ताकद जी आहे आपली ती राहणार की नाही राहणार, आपलं जो आयडेंटिटी आहे, आपलं जे अस्तित्व आहे ते पुसणार काय भाजप आणि तुम्ही ते पुसू देणार का, ह्याच्यावर ही निवडणूक आता आलेली आहे. आज आपल्याला विचार करायचा आहे, जे काही आपण 2-2.5 वर्षात पूर्णपणे जो काही वाटोळं झालेलं आहे ते आपण पाहत आहोत, आपल्या डोळ्यासमोर पाहत आहोत. भ्रष्टाचार वरपासून खालपर्यंत म्हणजे किती सुरू तरी कुठून करायचं. पीएम केअरचा भ्रष्टाचार हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे, कदाचित मोठा म्हणजे किती मोठा आहे आपल्याला अंदाज येणार नाही, पण आता जो इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा जो लोकांसमोर आलेला आहे ना, तो सगळ्यात मोठा घोटाळा, कदाचित जगाच्या इतिहासात सगळ्यात मोठा घोटाळा हा इलेक्टोरल बॉन्डचा आलेला आहे. बरोबर बोलतो ना? कारण हा घोटाळा जो आहे, चंदा दो और धंदा लो, हा घोटाळा म्हणजे तुमच्यावर धाड टाकणार आम्ही केंद्र सरकार म्हणून आणि तुमच्याकडून इलेक्टोरल बॉन्ड घेणार आणि मग तुम्हाला कुठे ना कुठेतरी काहीतरी कॉन्ट्रॅक्ट देणार. हेच जे वातावरण आहे ना, हे पूर्ण देशभरात चाललेलं आहे. आज आपण पाहतोय मुंबईत देखील अनेक भ्रष्टाचार, या भाजपाचे भ्रष्टाचार, या मिंदे गटाचे भ्रष्टाचार हे मी लोकांसमोर आणले. आपल्या मुंबई महानगरपालिकेची जी लूट चालू आहे, मला आठवतं जेव्हा 25 वर्षापूर्वी आपलं सरकार या मुंबई महानगरपालिकेत आणलं, आपले नगरसेवक जिंकून गेले, दत्ता दळवी साहेब आपण देखील महापौर राहिलेला आहात. त्या महत्वाच्या काळामध्ये आपण 600 कोटी डेफिसिट म्हणजे कमी ह्याच्यातून आपण साधारणपणे 92,000 कोटीचं सरप्लस प्रॉफिट आपण मुंबई महानगरपालिकेला शिवसेनेच्या आर्थिक प्लॅनिंगमुळे करून दिलं. प्रत्येक पैसा आपण मुंबईकरांसाठी वापरत होतो, प्रत्येक पैसा ह्या मुंबईच्या हक्काचाच आहे आणि मुंबईकरांसाठीच वापरलं गेलं पाहिजे या धोरणाने आपण काम करत होतो. प्रत्येक आपल्या बजेटमध्ये आपण दाखवत होतो की तो पैसा कुठे वापरला जाणार. पण मिंदे सरकार बसलं आणि असं लुटालूट सुरू झाली, अशी काही लूट सुरू झाली जसं काही हे इथे पूर्ण कुठेतरी तुम्ही अशी एक धाड टाकून जेवढे पैसे आहेत ते ओरबाडायचे आणि न्यायचे एक तर गुजरातला नाही तर दिल्लीला, गुजरातला नाही तर दिल्लीला, हेच काम सगळीकडे सुरू झालेलं आहे. आज भीतीही निर्माण झालेली आहे की मुंबईत जो पैसा होता, जे आर्थिक आपलं जी केंद्र शक्ती होती, आपली आर्थिक शक्ती होती, ती लुटून दिल्लीच्या हातात की अहमदाबादच्या हातात की सुरतेच्या हातात, हे जे वातावरण आहे हे फार भीतीदायक आहे. रस्त्याचा जो घोटाळा होता मी लोकांसमोर आणला, तो मी जनतेसमोर आणला आणि आणल्यानंतर या मुंबई महानगरपालिकेला मान्य करायला लागलं आणि 1000 कोटी त्यांना त्या टेंडरमधून कमी करायला लागले, कारण आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आक्षेप घेतला आणि तो जो घोटाळा होता तो लोकांसमोर आणला. हे आपलं यश आहे. पण अजून एक सांगतो, इथे थांबणार नाही. आपलं सरकार आल्यानंतर चहल ते म्युनिसिपल कमिशनर असतील किंवा मिंदे स्वतः असतील, जे कोणी या घोटाळ्यात दोषी असतील त्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ घेऊन आज निघालेलो आहे.
आमच्यावर जेवढे वार करायचे आमच्यावर जेवढे वार करायचे, तुमच्याकडे पुढून वार करायची हिंमत नव्हतीच म्हणून तर पळाला होता सुरतला आणि गुवाहाटीला. मागून वार केले, मागून खंजीर खुपसला, पण माझ्या महाराष्ट्रावर वार केला तर आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका माझी आहे. पण आज आपण पाहतोय स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा 260 कोटीचा मी लोकांसमोर आणला आणि मी लोकांसमोर आणल्यानंतर तुमचे इकडचे जे आता उमेदवार आहेत भाजपाचे, खोटेच्या, कोटेच्या नाही खोटेच्या, खोटं बोलणारे खोटेच्या, त्यांचं नावच ठेवलं मी खोटेच्या, त्यांना देखील त्यांनी देखील पत्र लिहिलं नाटक करायला की अमुक अमुक ह्याच्यात घोटाळा झालेला आहे, तातडीने कारवाई करावी आणि आरोप झाले त्याच्यावर तुम्ही चौकशी करा, कारवाई करावी. आश्चर्य वाटेल तुम्हाला, मी खोटेच्या त्यांचं नाव एवढ्यासाठी ठेवलेलं आहे कारण त्यांनी मागच्या वर्षी आपला पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू असताना आमदार म्हणून कुठचाही अधिकार नसताना त्याच अधिवेशनात विधानभवनात ते उभे राहिले आणि आम्हाला सगळ्यांना आमदारांना सांगितलं की हे टेंडर जे तुम्हाला वाटतंय भ्रष्ट आहे, मी आरोप केला आणि म्हणून ते रद्द करून घेतलं. ते खोटं बोलत होते, एवढं खोटं बोलले की ते टेंडर अजून रद्द झालेलं नाहीये. भाजपाला कदाचित तो कॉन्ट्रॅक्टर इलेक्टोरल बॉन्ड देईल म्हणून ते थांबलेले आहेत आणि म्हणून त्यांचं नाव मी आता खोटेच्या ठेवलेलं आहे. खोटं बोलतात, जुमलाबाजीचा पक्ष आहे, त्यांची संस्कृतीच आहे खोटं बोलायची. आपल्याशी देखील 2019 मध्ये खोटं बोलले होते, वचन दिलं होतं, ते तोडलं आणि म्हणून आपल्याला युती त्यांच्याबरोबर तोडायला लागली. 14 मध्ये त्यांनी युती तोडली होती. पण हा खोटं बोलणारा पक्ष, भ्रष्टाचारांचा पक्ष, तुम्ही आता विचार करायचा आहे तुम्ही निवडून पुन्हा देणार की नाही त्यांना. आपलं ठरायला पाहिजे एकमताने की जो मुंबईच्या विरोधात काम करतो, जो पक्ष महाराष्ट्र विरोधी आहे, जो पक्ष महाराष्ट्र द्रोही आहे, त्यांना आपण जिंकून द्यायचं नाही हे आता आपण ठरवलं पाहिजे. कारण आपला आवाज जर आत्ता बुलंद नाही झाला, आपला खासदार जर आत्ता दिल्लीला नाही गेला तर ह्या देशात निवडणुका पुढे होणार नाहीत. जी हुकुमशाही त्यांना आपल्या राज्यात आणि आपल्या देशात बसवायची आहे ती बसवल्याशिवाय ते राहणार नाहीत. अहो शब्द ते द्यायचा द्यायचा तर किती लोकांना शब्द देऊन ठेवलाय. आजच पहा आपण मिंदेंनी जे आता उमेदवार सगळीकडे उभे करायला सुरू केलेत, किती 9ची यादी जाहीर केली, बरोबर आहे. त्या 9च्या यादीमधून किती लोक बदलले त्यांनी? 5, 3 लोक तर बदलले, 2 लोकांना अजून भाजपाने सांगितलंय की ह्यांना पण बदला. म्हणजे उद्धव साहेबांनी ज्यांनी तुम्हाला मोठं केलं, सगळी पदं दिली, सगळं काही दिलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. 2 वर्ष जे तुमच्या सोबत आले, चोरी करून आले, अलिबाबावर 40 चोर, 40 चोर जे आले तुमच्या सोबत, त्यांचं देखील तुम्ही काही ठेवत नाही. आता भाजपाचं आणि मिंदेंचं एकच ब्रीदवाक्य झालंय, ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला घात, बरोबर ना? आणि अशा परिस्थितीत तुम्ही आज मुंबई म्हणून विचार करा की तुम्ही त्यांना साथ देणार का? घात करून घ्यायचा असेल तर नक्की द्या त्यांना साथ. <laughs> ते पुढचं तुम्ही ठरवा कुठचा शब्द त्यांना वापरायचा आहे तो. पण तुम्ही विचार करा, ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला घात. जे त्यांच्या सोबत आले, जे सुरतेला पळाले, जे गुवाहाटीला गेले, उद्धव साहेबांनी राजीनामा दिला म्हणून जे टेबलावर नाचले त्यांचाच घात केलेला आहे. ते ठीक आहे, ते काय काय होतं त्यांनी घेतलेलं मला सांगायचं नाहीये. ते व्हिडिओज अजून आहेत आपल्याकडे, ते ठीक आहे, भरपूर व्हिडिओज येतात, आता गुवाहाटीचे पण नवीन येत आहेत, पण ह्याच्यात मला जायचं नाहीये. आज आपल्याला मुंबईकर म्हणून विचार करायचा आहे की हे सगळं जे चाललेलं आहे ते एवढं भयानक प्रकार चाललेला आहे. आज जर आपण आपली हक्काची लोकं, आपली माणसं ह्या दिल्लीत पाठवली नाहीत आणि विधानभवनात पाठवली नाहीत तर आपलं विधानभवन देखील पुढच्या वर्षी ते गुजरातला नेऊन ठेवतील. आणि हे मी खोटं बोलत नाहीये, हे पॅटर्न बघा तुम्ही. वेदांत फॉक्सकॉन नेला होता की नाही गुजरातला? एअरबस टाटा नेला होता की नाही गुजरातला? मेडिकल डिव्हाइस पार्क नेला नाही गुजरातला? बल्क ड्रग पार्क नेलं ना गुजरातला? आणि आज वानखेडेवर जी मॅच चालू आहे मुंबई इंडियन्सची, ती वानखेडेची हक्काची फायनल पण नेली होती ना गुजरातला, जाऊन हरले. नाही ऐकून आलं काय? अच्छा, मला माहित नाही काय लोकांमध्ये चाललंय माहित नाही. पण आज तुम्ही ठरवायचं आहे, निर्धार करायचा आहे की आपला जो माणूस आहे त्यालाच आपण जिंकून द्यायचं. आणि म्हणून मी तुम्हाला इथून पुढे निघत असताना पुन्हा एकदा विचारेन, आपला माणूस कोण आहे? आपला भाऊ कोण आहे? आपला भाऊ कोण आहे? आपलं चिन्ह कुठचं आहे? आपलं चिन्ह कुठचं आहे? आपलं चिन्ह कुठचं आहे? कारण मशालीला जिंकून द्यायचं, कारण जो अंधकार महाराष्ट्रात पसरला ना, तर दूर करू शकते ती फक्त आणि फक्त मशालच करू शकते. हाच निर्धार घेऊन पुढे निघायचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.